शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळावी व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीने एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्यात आले. तालुका प्रमुख संजय विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांनी हे उपोषण केले.
कर्जमुक्त शेतकरी कर्जमुक्त शेतकरी शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला
विटा येथील तहसील कार्यालयासमोर हे उपोषण करण्यात आले. यावेळी शेतकरी सेनेचे भक्तराज ठिगळे, शंकर मोहिते यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. या उपोषणास भाजपाचे युवा नेते गोपीचंद पडळकर यांनीही भेट दिली. सदाभाऊ खोत हे भाजपाच्या ताटाखालचे मांजर असल्याचा सदाभाऊ खोत हे भाजपाच्या ताटाखालचे मांजर असल्याचा आरोप संजय विभूते यांनी करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही त्यांनी निशाणा साधला.
असंख्य मागण्यासह या ठिकाणी महाराष्ट्रातला शेतकरी संपावर गेलेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर हे सदाभाऊ खोत मंत्री झाले, ते सदाभाऊ खोत या ठिकाणी भाजपच्या ताटाखालचे मांजर झालेले आहेत. आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ज्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सदाभाऊला हाताशी धरून, काही चार टाळक्यांना हाताशी धरून हा संप मोडीत काढण्याचा प्रयत्न केला, ज्या मुख्यमंत्र्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो. गेली तीन वर्ष मुख्यमंत्री या ठिकाणी अभ्यास करताय. असलं अभ्यासू सरकार, अभ्यास करणारं या ठिकाणी सरकार, अभ्यास करणारा मुख्यमंत्री, असा नौखा मुख्यमंत्री आम्हाला या ठिकाणी नको आहे. असला अभ्यास करणारी सरकार आम्हाला या ठिकाणी नको आहे.
Chandrakant Jadhav, seven star news, Vita.